नमस्ते मंडळी, तर मी monali माझ्या कृषिकन्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता जवळजवळ 5:15 वाजून गेलेले आहेत, परंतु तरीसुद्धा हा सूर्याचं जे रौद्र रूप आहे ते तुम्ही पाहू शकता. प्रचंड कमालीचं ऊन वाढलेलं आहे. आता काय होत असतं की ज्या वेळेस म्हणजे आता ऊन इतकं वाढलेलं आहे आणि उष्माघाताने मृत्यू याचं प्रमाण इतकं वाढलं आहे की आपण बातम्यांमधून, टीव्हीमधून किंवा आपल्या आसपास कुठेही सहज उष्माघाताने मृत्यू अशी बातमी ऐकतो. परंतु उष्माघात म्हणजे नक्की काय, त्यासाठी काय केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे, तर याबद्दल आपण आज सांगणार आहोत. आमच्या शेतातही खूप सारे लेबर असतात, अगदी दररोजच असतात आणि उन्हाळा जसा आला आहे तसं त्यांना एक प्रश्न कायम असतो की बाबा रे, तुम्ही सगळे भरपूर पाणी पिता का? आता पाण्याचा इतका इम्पॉर्टंट रोल आहे आपल्या शरीरामध्ये. तर काय असतं उष्माघात म्हणजे नक्की काय, तर आपले जे म्हणजे शरीर आहे याचं 37 अंश सेल्सिअसवरतीच हे चांगल्या प्रकारे काम करू शकतं. म्हणजे सगळे अवयव त्याचं त्याचं ठरवून दिलेलं काम एकदम व्यवस्थित करू शकतात. परंतु आता तापमान प्रचंड वाढलेलं आहे आणि आपण जर पाहतोय आता जर रोज 5:15 वाजले तरीसुद्धा उन्हाचं प्रमाण किती आहे. आता ज्यावेळेस आपण भरपूर पाणी पित असतो तर आपल्याला तितकाच घामसुद्धा येत असतो. घाम येणं म्हणजेच ही आपल्या शरीराची एक कुलिंग सिस्टीमच म्हणावी लागेल. परंतु घाम येणं याच्या व्यतिरिक्त अजून खूप सारी महत्त्वाची कामं पाणी आपल्या शरीरासाठी करत असतं. आता ज्यावेळेस बाहेरचं तापमान तर वाढतंय, परंतु आपण पाणी पित नाही की बाबा बरं एवढं काम करू मग पाणी पिऊ असं म्हणून पाणी पिणं टाळत असतो. अशा वेळेस आपलं शरीर काय करतं, म्हणजे पाण्याचा स्टॉक जर मर्यादित असेल तर बाकीची महत्त्वाची कामं करायला आपलं शरीर प्राधान्य देतं आणि थोडक्यात काय तर ही जी कूलिंग सिस्टीम आहे ती थोड्या वेळासाठी ठप्प होते, म्हणजे बंद होते आणि मग बाहेरच्या तापमानाबरोबर आपल्या शरीराचं तापमानसुद्धा वाढायला सुरुवात होते. आता ज्या वेळेस आपल्या शरीराचं तापमान 42 अंश सेल्सिअसपर्यंत जातं तर त्यावेळेस काय होतं, आपल्या शरीरातील रक्तसुद्धा तापू लागतं आणि रक्तामध्ये जे प्रोटीन असतं ते अक्षरशः उकळायला सुरुवात होते. म्हणजे जसं आपण उकळत्या पाण्यात अंडी जशी उकळतो ना, अगदी तसंच आपलं जे प्रोटीन असतं रक्तातलं ते त्या पाण्यात उकळलं जातं, शिजलं जातं. त्यामुळे आपलं जे रक्त असतं ते अत्यंत घट्ट बनतं, आपला ब्लड प्रेशर अत्यंत कमी बनतो. पर्यायी काय होतं, जे अवयव असतात आपले, म्हणजे एकदम नाजूक अवयव, आपल्या जर श्वसन संस्था जी असते ती काही सेकंदातच ती निकामी होते, म्हणजे नाकातून रक्त येतं. त्याशिवाय आपल्या मेंदूला म्हणजे ब्लड प्रेशर कमी झाल्यामुळे आपल्या मेंदूलासुद्धा रक्त पुरवलं जात नाही. त्यामुळे आपण म्हणजे एकदम काही कळायच्या आतच आपण कोमात जातो. त्यानंतरनं हळूहळू काही आपल्याला समजायच्या आतमध्ये आपला एक एक पार्ट निकामी व्हायला सुरुवात होते आणि पाहता क्षणी तेथे आपला मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे पाणी पिणं किती गरजेचं आहे. अगदी आपल्याला काही कळायच्या आतच एखाद्याला चक्करही येते आणि त्याला काही समजायच्या आत की बाबा रे कशाने चक्कर आली काय हे कळायच्या आत त्याचा मृत्यूसुद्धा झालेला असतो. त्यामुळे स्वतः कामं करा. कामं तर प्रत्येकालाच करायची असतात, कारण प्रत्येकाला पैसा म्हणजे पैशाशिवाय जीवन जगणं अत्यंत कठीण आहे.
त्यामुळे कुठून ना कुठून कोणत्या ना कोणत्या मार्गाने काम करून पैसा मिळवणं गरजेचं असतं. आता हे जे आज आमचे जे लेबर आहेत ते जळगाववरून इथे येतात, म्हणजे त्यांचा यायला 1 तास, जायला 1 तास, म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये त्यांचे 2 तास जातात. परंतु म्हणजे पोटापाण्यासाठी हे करणं तितकंच गरजेचं आहे. परंतु जर थोडीशी काळजी घेतली नाही, म्हणजे पाणी जर तुम्ही टाईम टू टाईम पिलं नाही किंवा काय, तर कोणताही अनर्थ घडू शकतो. त्यामुळे आवर्जून म्हणजे उष्माघात टाळण्यासाठी काय करायला पाहिजे, तर आपल्याकडे म्हणजे जे दही असतं, ताक असतं किंवा फ्रीजमधलं पाणी नको. फ्रीजमधलं पाणी आपल्याला वाटताना थंड वाटतं पिताना, परंतु त्यामध्ये तितकीच प्रमाणात उष्णतासुद्धा असते. त्यामुळे माठातील पाण्याला प्राधान्य दिलं पाहिजे आणि जे आपल्या शरीरासाठी थंडावा देतील अशा पदार्थांचं सेवन आपल्या आहारात केलं पाहिजे. तर चला, आशा करते सगळ्यांना माहिती म्हणजे हेल्पफुल वाटली असेल. आणि हो, माहिती आवडली असेल तर कृषिकन्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय.